सर्वांना जय भीम. आपण आहोत डॉ. बाबासाहेब आंबेडकर विज्ञान प्रबोधिनी या बुद्ध विहारामध्ये. तुम्ही पाहू शकता किती सुंदर परिसर आहे हा. इथे काही उपासिकाही आहेत, ग्रंथ वाचनासाठी आलेल्या आहेत त्या. जय भीम ताई.
या विहारात समता सैनिक दलाचं प्रशिक्षण घेतलं जातं आणि सामनेर शिबिरही आयोजित केले जातात. तसेच इथे the Buddhist society of इंडियाचे जी आपली संस्था आहे त्यांचे पण शिबिरं होत असतात. इथल्या महिला अध्यक्षा त्या येऊन आम्हाला गायडन्स देत असतात नेहमी.
2007 साली विहार इथे स्थापित झालेला आहे. तर या विहारामध्ये त्यावेळेस जी परिस्थिती होती त्याहून अधिक प्रगती झालेली आहे. याचे कारण असे आहे की इथले उपासक आहेत ते सर्व नियमितपणे विहारात दर रविवारी पौर्णिमेला वगैरे असं येतात आणि एकत्र सामूहिकरित्या विचारविनिमय चर्चासत्र वगैरे करून त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचं आयोजन करून या विहाराचा तसेच येथील उपासक ह्या परिसराचा विकास त्यांनी इतका छान पद्धतीनं साधलेला आहे. हे तुम्ही पाहतच आहात. हा विहार हे तर या विहारातील ही बुद्ध मूर्ती एवढी छान, हा इथे असणारा तिथं तो विचार मंच आहे. या विचार मंचावरती येथील कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, या विहाराचे सदस्य, उपासक वगैरे आपापले विचार मांडत असतात आणि त्या विचारातूनच या विहारामध्ये सामाजिक कार्य घडवलं जातं. तसेच या विहारामध्ये लहान मुलांसाठी संस्कार शिबिर आयोजित केलं जातं. तसेच श्रामणेर शिबिरसुद्धा आयोजित केलं जातं आणि समता सैनिक दलाचं प्रशिक्षणही केलं जातं. भारतीय बौद्ध महासभा यांच्यामार्फत वेगवेगळ्या योजना राबविल्या जातात. तर असं हे बुद्धविहार आहे. या बुद्धविहाराला भेट द्यावी. जय भीम, नमो बुद्धाय.